नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणासाठी आरपारचा लढा सुरू. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील मुंबईत आंदोलन सुरू करणार. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी ज-, मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईकडे कूच करणार. लाखो मराठा बांधव मुंबईच्या आंदोलनात होणार सहभागी. गावागावात चावडी बैठका सुरू. सिरसाव येथे चावडी बैठक संपन्न.
JarangePatil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। JarangePatil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे अ, पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, अ, दीप्ती, अ, नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून अ, पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेले आंदोलन पुन्हा तीव्र होत असून दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजीपासून मुंबईत मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करणार आहे. मनोज जरांगे पाटील यांना संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा पाठिंबा मिळत असून आंदोलनात सहभागी होण्यासाठी परंडा तालुक्यात गावागावात बैठका घेण्यात येत आहेत. शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सिरसाव येथे चावडी बैठक घेण्यात आली. परंडा तालुक्यातून हजारो मराठा बांधव मुंबई येथील आंदोलनात सहभागी होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आंदोलन करण्याचं जाहीर केल्याने या आंदोलनाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले असून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन सर्व रेकॉर्ड तोडणार असल्याचं म्हटलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.